कोपरगाव तालुक्यातील वेळापूर परिसरात बिबट्याच्या वावरामुळे गेल्या काही दिवसांपासून भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास गजानन कोरे यांच्या शेतात वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकून जेरबंद झाला. स्थानिक नागरिकांकडून बिबट्याच्या हालचालीबाबत वन विभागाला माहिती मिळाल्यानंतर तत्काळ कारवाई करत त्या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. गुरुवारी सायंकाळी बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याने परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांनी मोठा दिलासा व्यक्त केला आहे. ही संपूर्ण कारवाई कोपरगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी श्री एम वाय शेख यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडली. यावेळी श्रीमती श्रद्धा पडवळ, वनरक्षक कुंभारी, वनपाल जाधव, अमोल किनकर, वनरक्षक कोपरगाव, समीर सय्यद, सागर इंदरखे, संतोष सुरासे, प्रमोद देशमुख आदी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेऊन पुढील वैद्यकीय तपासणी व नैसर्गिक अधिवासात सोडण्याची प्रक्रिया वनविभागामार्फत करण्यात येणार आहे. या यशस्वी कारवाईमुळे वेळापूरसह परिसरातील शेतकरी, महिला व लहान मुलांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की जंगली प्राण्यांचा वावर वाढल्यास घाबरून न जाता तत्काळ वनविभागाशी संपर्क साधावा. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.